सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
IDT एज्युकेशन्सच्या इंटेरियर डिझाईन विभागातर्फे भव्य आकार 2.0 इंटेरियर डिझाईन प्रदर्शन कुसुमाग्रज स्मारक, विद्याविकास सर्कल येथे दिमाखात सुरू झालं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन नाशिकचे ख्यातनाम इंटेरियर डिझायनर तसेच क्रिएशन असोसिएट डायरेक्टर श्याम लोंढे, सुयोग एड्युहब नाशिकच्या डायरेक्टर लीना ठाकरे तसेच IDT Nashik director Snehal Shewale यांच्या हस्ते करण्यात आलाय. या प्रदर्शनात IDT एज्युकेशन्सच्या इंटेरियर डिझाईन शाखेतील विद्यार्थ्यांनी त्यांच्या कल्पकतेनं आणि नवनवीन संकल्पनांद्वारे तयार केलेली आकर्षक कामे सादर केली आहेत. या कामांमध्ये घरगुती सजावट, आधुनिक ऑफिस डिझाईन, शाश्वत डिझाईन संकल्पना यांसह नवनवीन डिझाईन ट्रेंडचे दर्शन घडत आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी खूप सुंदर कामं सादर केलेली आहेत. त्यांच्या कल्पकतेला आणि डिझाईन क्षेत्रातील मेहनतीला समाजाकडून उत्तम प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा यावेळी संस्थेचे डायरेक्टर महेंद्र शेवाळे यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार नाशिककर, मी महेंद्र शेवाळे, founder and director of IDT Education Nashik. आमच्या इन्स्टिट्यूटमधील इंटेरियर डिझाईन शाखेच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे इंटेरियर डिझाईन क्षेत्रातील एक्झिबिशन, विद्यार्थ्यांचे काम आपल्या नाशिकच्या कुसुमाग्रज स्मारक, विद्याविकास सर्कल येथे लावलेलं आहे, ज्यात विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या creativities like 3D object, 2D object, drawings, sketching आणि इंटेरियर डिझाईनमध्ये असलेले नवीन आविष्कार असे प्रदर्शनी दाखवण्याचा प्रयत्न आमच्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. तरी माझी नाशिक जिल्ह्यातल्या समस्त नाशिककरांना विनंती आहे की आमचं एक्झिबिशन आज 12, 13 आणि 14 सप्टेंबर या दिवशी ते ओपन आहे. तरी माझी समस्त नाशिककरांना विनंती आहे की त्यांनी कृपया आपल्या या एक्झिबिशनला भेट द्यावं. आर्ट क्षेत्रातील प्रेमी, इंटेरियर डिझायनर, आर्किटेक्चर क्षेत्रातील सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे की त्यांनी यावं आणि आमच्या इंटेरियर डिझाईनच्या शाखेतल्या विद्यार्थ्यांनी केलेल्या कामाला दाद द्यावी अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.
तसेच विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून किरण ओशिले आणि कोमल बैरागी यांनी देखील कार्यक्रमासाठी मोलाचं नियोजन केलं आहे. यावेळी IDT नाशिकच्या सेंटर हेड स्वर्णिता मॅडम आणि कॉलेज रोड सेंटरच्या सेंटर हेड नजम सय्यद यांनीही विद्यार्थ्यांचं कौतुक करून तसेच या प्रदर्शनाचे उद्घाटक नाशिकचे सुप्रसिद्ध इंटेरियर डिझायनर, क्रिएशन असोसिएटचे डायरेक्टर श्याम लोंढे यांनी देखील महेंद्र शेवाळे सर आणि सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी इंटिरियर डिझायनर श्याम लोंढे. आज IDT कॉलेजचा 10वा वर्ष त्याचं एक्झिबिशन होतं, ज्याच्यामध्ये इंटिरियरची जी काही स्टुडंट होती त्यांचं प्रदर्शन होतं. त्याचबरोबर फॅशन डिझायनिंगच्या मुलांचं सुद्धा एक्झिबिशन इथे आज हा सगळा सोहळा पार पाडला आणि सगळ्या मुलांचं काम बघून खूपच छान वाटलं, कारण मुलं वेगळा विचार करत आहेत. त्याचबरोबर आता जागतिक लेवलचं काम मुलांच्या याच्यामध्ये दिसायला लागलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी त्या सर्व IDTच्या सगळं जे काही शिक्षक आहेत त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांनी मुलांकडून ज्या पद्धतीने काम काढून घेतलं आहे त्या सगळ्यांचं काम वाखाणण्यासारखं आहे, सुंदर आहे. आणि विशेष म्हणजे IDTचे प्रमुख महेंद्र शेवाळे सर यांच्याकडून यांनी ज्या पद्धतीने जी सुरुवात केली, एक 10 वर्षापूर्वी एक छोटंसं 15 विद्यार्थ्यांपासून सुरू केलेलं प्रवास आज जवळजवळ 600 विद्यार्थ्यांपर्यंत IDTचा हा सगळा ताफा, हा सगळा ज्याला म्हणू ना की एक मोठा कारवा तयार झालेला आहे. आणि त्यासाठी मी महेंद्र सरांचे आणि IDTचे मी खूप खूप त्यांना आभार मानतो किंवा शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्या सगळ्यांना पुढच्या त्यांच्या वाटचालीस भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
तर नाशिककरांनो, विद्याविकास सर्कलजवळील कुसुमाग्रज स्मारक येथे दिनांक 13 सप्टेंबर आणि 14 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 7 या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असणार आहे. त्यामुळे या सर्जनशीलतेनं भरलेल्या उपक्रमाला नाशिककरांनी आवर्जून भेट द्यावी असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.